मुकुंदवाडीतील मुख्य रस्त्यावर महापालिका आणि पोलीस प्रशासनाने धडक मोहीम राबवून सर्व्हिस रोड आणि ग्रीन स्पेसमधील 229 अतिक्रमणे काढली. आता सोमवारी ही मोहीम मुकुंदवाडी चिकलठाणा रस्त्याच्या दुभाजकापासून दोन्ही बाजूने 36-36 मीटरमध्ये राबवण्यात येईल. यात 350हून अधिक अतिक्रमणे जमीनदोस्त करून सर्व्हिस रोड, ग्रीन स्पेस मोकळे करण्यात येणार आहे.
महापालिका शहराच्या विविध भागातील मुख्य रस्त्यांवर असलेल्या अतिक्रमणावर कारवाई करतीये. गेल्या आठवड्यातच बीड बायपास रस्त्यावरील कारवाई संपली आहे. या मोहिमेत देवळाई चौक ते महानुभाव आश्रमादरम्यान रस्त्याच्या दोन्ही बाजूने असलेल्या सर्व्हिस रोडवरील सुमारे 450हून अधिक अतिक्रमण भुईसपाट करण्यात आले. मुकुंदवाडी येथे घडलेल्या खुनाच्या घटनेनंतर या परिसरात शुक्रवारी दिवसभर महापालिका आणि पोलीस प्रशासनाने संयुक्तरित्या मोहीम राबवली. या कारवाईमध्ये 229 अतिक्रमणे काढण्यात आली आहे. महापालिकेच्या वतीने सोमवारपासून ही मोहीम मुकुंदवाडी ते चिकलठाणा आणि चिकलठाणा ते मुकुंदवाडी अशी रस्त्याच्या दोन्ही बाजूने राबवण्यात येणार आहे. यात रस्त्याच्या दुभाजकापासून दोन्ही बाजूला 36 मीटर जागेत सध्या 350हून अधिक अतिक्रमणे आहेत. त्यामध्ये काही ठिकाणी कंपाऊंड वॉल उभा केला आहे, तर काहींनी सिक्युरिटी कॅबिन आणि इतर बांधकाम केलंय. याशिवाय दुकाने, हॉटेल्स आणि घराचं अतिक्रमण सर्वाधिक आहे. सध्या येथील सर्व अतिक्रमणधारकांना महापालिकेने सोमवारपर्यंत स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्यासाठी वेळ दिलाय.